कऱ्हामाई केसरी मैदानाचा सेमी क्रमांक 8 सुटला आणि 8मध्ये होता तो म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्र लाडका देव बकासुर आणि त्याच्याबरोबर पायथ्याने दिसला तो म्हणजेच महाराज आणि VS हिंदकेसरी रैना, किरण यांचा रैना आणि त्यांचाच मित्रांनो घरचा तेजा VS तेजा. म्हणजे मित्रांनो तिघात काटाकी लढत झाली. लढतीमध्ये निकाल कोणी घेतला, कोण झालं फायनलला पात्र? तर मित्रांनो अतिशय सुंदर गाडी पळाली मित्रांनो रैनाची पण आणि निकाल घेतला ती म्हणजेच किरण यांचा रैनाने. आज रैनाची गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन रैना आणि त्याच्याबरोबर पाहिलेला आणि VS मित्रांनो त्यांचाच म्हणजे घरचाच होता तेजा, ती मित्रांनो क्वार्टर फायनलला उतरला. आणि आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका देव बकासुर ची मित्रांनो खरंच देव पण परीक्षा घेतोय आपल्या देवाची. प्रत्येक मैदानामध्ये कडच येते. आज पण पुन्हा एकदा मित्रांनो आपल्या देवाची कडच आली. आज मित्रांनो सुट्टीपासून निम्म्यापर्यंत इतकं स्पीड होतं आपल्या बकासुरला, पण कडणी असल्यामुळे तुम्हाला माहिती आहेच पब्लिकनी काय होते ती. पब्लिकनी मित्रांनो गाडी आहे ना स्पीड कमी झालं आणि खरंच कावा सुटणार कड काय माहीत आपल्या देवाची. खरंच खूप वाईट वाटते, पण जाऊ दे मित्रांनो, हार असतेच. हारला तरी आपण बकासुरच्या मित्रांनो फॅन आहे आणि जिंकला तरी आपण फॅन राहणार. हार जीत असतेच, तुम्हाला माहिती आहेच, कायम आपण बकासुरच्या पाठीमागे असणार आहे, कारण की बकासुर देव आहे, अखंड महाराष्ट्र लाडका आहे देव, तुम्हाला माहिती आहेच. आणि हार जीत असतेच, पण कवा कड संपणार आपल्या बकासुरची? तर बघा नक्कीच मित्रांनो खरंच लवकर संपायला पाहिजे, कारण की प्रत्येक मैदानामध्ये आपल्या बकासुरची कडी येते म्हणजे येतेच. आणि आज पुन्हा एकदा सेमीला कड आली सेमी क्रमांक 8मध्ये आणि खरंच खूप वाईट वाटते मित्रांनो आज बकासुरची त्याच्यामुळेच हार झाली. पण जाऊ दे मित्रांनो, आपल्या बकासुरवर सर्वांचा आशीर्वाद आहे, नक्कीच लवकर जोरदार कमबॅक करेल आणि लवकरच करायला पाहिजे. आणि हिंद केसरी रायना किरण यांचा मित्रांनो उत्तम शिवण्यांचा रायना अतिशय सुंदर पाहिला. आजच्या मैदानामध्ये गाडी फायनलसाठी पात्र झाली. रायना पण हिंद केसरी रायना तुम्हाला माहिती आहे टॉपमध्ये पळत असतो आणि चांगल्या चांगल्या मैदानामध्ये राहिलेला आहे. खूप खूप शुभेच्छा रायनाला पण आणि आजच्या मैदानामध्ये रायना फायनलसाठी पात्र झाला. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.